भारतीय जनता पक्षातले आर एस एसचे काही निष्ठावंत म्हणतात, प्रकाशराव आमचे असणारे दिवस वाईट आले. मी म्हटलं वाईट कसे आले, वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे. ते म्हटले बरोबर, आमची वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे, पण खुर्च्या आमच्याकडे नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. सत्ता वरती आणि सत्ता खाली आहे, पण खुर्च्याच नाही आहेत, ते दुसरे जणच पळवतायत अशी परिस्थिती आहे. तर मी त्यांना विचारलं डोक्यामध्ये काय चाललंय एवढं फक्त सांगा. मी त्यांना म्हटलं डोक्यामध्ये काय चाललंय तेवढं सांगा. ते म्हटले अजून तुमच्या सभा मोठ्या होऊ द्या. म्हटलं आमच्या सभा मोठ्या होतील पण त्याच्याने तुम्हाला काय? इशाऱ्यामध्ये म्हणतात आगे आगे देखो क्या होता है. म्हटलं तुमचा इशारा माझ्या लक्षात आला. जे गेलेत आणि ज्यांना उमेदवाऱ्या मिळणार त्यांचं काही खरं नाही असं मला त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे आगीतून उठून फुफाट्यात झाल्यासारखी त्याची परिस्थिती होईल की काय अशी शंका आहे. म्हणजे जो गेला तो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.